नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज आपण ज्ञानाचे श्लोक म्हणणार आहोत. तुम्हाला सगळ्यांना मनाचे श्लोक माहिती आहेत. समर्थ रामदास स्वामींनी मनाचे श्लोक हे अजरामर केले. मनाचे श्लोक हे इतके सुंदर आहेत की ते म्हटल्यानंतर आपल्या मनाची शक्ती वाढते, नवीन काहीतरी करण्याची आपल्याला प्रेरणा मिळते. तुम्ही जर निराश झाला असाल किंवा कुठल्या कारणाने दुःखी झाला असाल तर मनाचे श्लोक म्हटल्याने तुमच्या मनाचं सामर्थ्य निश्चित वाढतं. अगदी त्याचप्रमाणे हे ज्ञानाचे श्लोक आहेत. रोज हे श्लोक जर तुम्ही म्हटले तर तुम्हाला अभ्यास करण्याची प्रेरणा मिळेल आणि तुम्ही सातत्याने अभ्यास कराल. तर म्हणूया हे ज्ञानाचे श्लोक. सदा ध्यास अभ्यास जीवी धरावा,
सदा ध्यास अभ्यास जीवी धरावा,
तयाने परीक्षेत होईल वावा.
तयाने परीक्षेत होईल वावा.
प्रभाते मनी आस पाठांतराची,
प्रभाते मनी आस पाठांतराची,
उजळणी करावी तथा उत्तरांची.
उजळणी करावी तथा उत्तरांची.
शिरावे वही आणि त्या पुस्तकात,
शिरावे वही आणि त्या पुस्तकात,
भरावे सदा ज्ञान ते मस्तकात.
भरावे सदा ज्ञान ते मस्तकात.
कदापि न होते तयाने फजिती,
कदापि न होते तयाने फजिती,
परीक्षेत या येईल त्याची प्रचिती.
परीक्षेत येईल त्याची प्रचिती.
प्रमेये गणिते कृती आणि पाढे,
प्रमेये गणिते कृती आणि पाढे,
तयाने तुझा आत्मविश्वास वाढे.
तयाने तुझा आत्मविश्वास वाढे.
कधी शास्त्र भूगोल वाणी कविता,
कधी शास्त्र भूगोल वाणी कविता,
कधी संस्कृताचा वहावीस चिंता.
कधी संस्कृताचा वहावीस चिंता.
सदा नित्य व्यायाम आणि खेळ,
सदा नित्य व्यायाम आणि खेळ,
तसा पोटपूजे मध्ये घाल वेळ.
तसा पोटपूजेमध्ये घाल वेळ.
पुन्हा पुस्तकांशी तुझे मैत्र व्हावे,
पुन्हा पुस्तकांशी तुझे मैत्र व्हावे,
तथा ज्ञानग्रहणामध्ये लक्ष जावे.
तथा मध्ये लक्ष जावे.
न भीती नको ताण वर्षा अखेरी.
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 असे ज्ञान सर्वांमध्ये श्रेष्ठ बाळा.
असे ज्ञान सर्वांमध्ये श्रेष्ठ बाळा.
सदा पेटवावी तयाचीच ज्वाळा.
सदा पेटवावी तयाचीच ज्वाळा.
सदा पेटवावी तयाचीच ज्वाळा.
सदा पेटवावी तयाचीच ज्वाळा.
जय जय ज्ञानवीर अभ्यासार्थ.
जय जय ज्ञानवीर अभ्यासार्थ.